नमस्कार, माझं नाव महेंद्र सुंदेचा. मी भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ पुणा शहर प्रमुख म्हणून काम पाहतोय आणि गेले कित्येक वर्ष झाले, कमीत कमी तीस वर्ष झाले की मी भारतीय जनता पार्टीशी जोडले गेलेलो आहे. भाजपामध्ये काम करतोय, समाजामध्ये काम करतोय. माझं आनंद दर्शन युवा मंच म्हणून एक संघटना आहे, ज्यामध्ये आत्ता दोन हजार कार्यकर्ते. मी देखील स्वतःला कधी अध्यक्ष म्हणत नाही. जशी संस्था स्थापन झाली तशी अध्यक्ष मीच आहे, पण मी पण कार्यकर्ता आहे, कारण एक मित्रांचं संघटन आहे. दर महिन्याला आम्ही गेट टुगेदर घेणं किंवा बाहेर ट्रिप जाणं हे कार्य करतो आणि मला सामाजिक कामाची पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी आणि राजकीय याची पण आवड असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे आणि मला नगरसेवक म्हणून उभं राहण्यासाठी मी इच्छुक आहे. रिव्ह्यू.
काय होतं मग ते जोरात
अच्छा, सगळ्यात महत्त्वाचं आहे, आत्ता जे मार्गदर्शन होतं किंवा मेळावा होता तो कुठल्याही एका पक्षाचा नव्हता, तो आम्ही सर्व पक्षीय ठेवला होता. त्याचं कारण असं की जैन समाजामध्ये बरेचसे वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्यकर्ते, तर असं पर्टिक्युलरली एक पक्षाचा किंवा गुरुदेवांसमोर एक पक्ष करू शकतो, कारण गुरुदेव म्हणजे त्यांनी पक्ष. त्यांनी अगोदर सांगितलं कुठलाही एक पक्ष नाही, तर मला जैन समाजाचं प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही जैन समाजासाठी वापरू शकता. तर आम्ही सर्व पक्षीय लोक बोलवले होते. सर्वांना उभारण्याची इच्छुकांची यादी आली, सव्वीस लोकांची जवळपास इच्छुकांची यादी आहे. आणखी लोक वाढवू पण शकतात, जे ऐन टायमाला येऊ शकतात किंवा कार्य करतात परंतु पुढं आले नाही, ते लोक देखील भविष्यात समोर येऊ शकतात. मार्गदर्शन पण जे केलं आमचं विजय भंडारी असो किंवा सुनील भाऊ असो, बऱ्याच लोकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं जैन समाजाच्या. तर त्यांनी एकच सांगितलं की सर्वांनी निपक्ष आणि ज्यांना चांगलं कार्य.